नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. आमगाव विधानसभेचे महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांच्या प्रचाराचे आठवे दिवस असून मतदारांचे आशीर्वाद व मेलमुलाकात घेण्याकरिता आमगाव तालुक्यातील घाटटेमनी जिल्हा परिषद अंतर्गत सर्व गावात जनसंपर्क प्रचार यात्रा सुरू आहे.
2014 ते 19चा आमदार आणि 19 मध्ये निसटता पराभव, या पराभवाला खचून न जाता सतत 5 वर्ष आपल्या सर्वांच्या सुख दुःखात संपर्कात मी संपूर्ण तालुका फिरलेला आहे. आपल्याला माहित आहे, मी आणि माझी पत्नी सविता पुराम हे दोघंही संपूर्ण विधानसभा पिंजून काढलेला आहे. आज माझ्यासोबत राष्ट्रवादीचे नेते आदरणीय जिल्हा परिषद सदस्य सुरेशभाऊ हरसे, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय टीकाराम काका मेंढे, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय माजी जिप सदस्य जियालालजी पंधरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुरेंद्र भाऊ नायडू, आम्ही सर्व लोक आज सोबत फिरून राहिलेलो आहोत. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या मनात शंका कुशंका घेऊ नका, काही तिघही कसे फिरते. याच तिघांनी, याच एकनाथ शिंदेंनी, याच प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजित पवार साहेबांनी, याच देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी साहेबांनी मिळून आम्हा शेतकऱ्यांचा कर्ज माफ करणार आहेत. प्रत्येकाला घरकुल दिलेला आहे, शौचालय दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर 12,000 पाठवलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण 15,000 रुपये देणार आहोत. हे लालच नाही देऊन राहिलो आम्ही, तुमचा हक आणि अधिकार आम्ही तुम्हाला देणार आहोत. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही आले? इमानदारीने सांगा बरं. 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला येणार आहेत, आलेले आहेत. येणाऱ्या काळात मी तुम्हाला वचन देण्यासाठी आलो आहे. तुम्ही मला एकदा पुन्हा या विधानसभेवर पाठवा, मी तुम्हाला सगळ्यांना वचन देतो तुमचा भाऊ म्हणून. आता 1500 भेटत आहेत, बरोबर ऐकून ठेवा, संजय पुराम का सांगून राहिला. आता 1500 भेटत आहेत. माझ्या निवडून आल्यानंतर महायुतीची सरकार आल्याबरोबर या सुरेश भाऊ हरसेच्या समोर सांगून राहिलो, 2100 रुपये तुमच्या खात्यावर टाकणार आहोत. किती? 2100 रुपये प्रत्येक महिन्यात, लक्षात ठेवा, प्रत्येक महिन्यात. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बोनस जाहीर झालेला आहे 25,000. तुम्ही लक्षात ठेवा, हेच सरकार आहे का तुम्हाला तारणार आहे, काँग्रेस तुम्हाला मारणार आहे, लक्षात ठेवा. आणि काँग्रेसला मतदान करणे म्हणजे आत्महत्या करण्याच्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. आज हा आदिवासीचा पोरगा तुम्हाला खरी सांगून राहिला, आदिवासी माणूस कधी झूट नाही बोले. मी गोंड पोरगा हा, मी काही झूट बोलणार नाही आहे. तुमचे जे काही योजना आहेत ते घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी मी स्वतः सक्षम आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, त्याच्यामुळे तुम्ही भरोसा करा.
प्रत्येक गावामध्ये मी येऊन राहिलो आहे. प्रत्येक गावात सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. एक दोन गाव सुटतील. माझा आवाज बसला आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता की मी किती गावामध्ये जाऊन तुमच्याशी संपर्क करत आहे. हा संपर्क अभियान संपूर्ण विधानसभेत सुरू आहे. 20 तारखेला मी फक्त विनंती करायला आलो आहे, तुमचा आशीर्वाद घेवायला आलो आहो. 20 तारखेला माझ्या बंधू आणि भगिनींनो, इकडे तिकडे पाहू नका, याच्या त्याच्या भानगडीत पडू नका, बरोबर कमळाला बटन दाबा. मी तुम्हाला गॅरंटी देतो, आज महायुतीनं जो कबूल केला आहे तो पूर्ण 23 तारखेच्या नंतर बरोबर 2 महिन्याच्या आत आम्ही जे ठरवलेलं आहे ते करणार आहोत. म्हणून तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. आपले सर्वांचे दर्शन घेतलो, आशीर्वाद घेतलो, पुढच्या गावात आशीर्वाद घ्यायला चाललो आहोत. तरी आपण सर्वांनी 20 तारखेला न चुकता तिसऱ्या नंबरचा बटन कमळावर दाबून या संजय पुरामला, महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी विजयी करा, एवढीच विनंती करतो. आपल्या सर्वांचा अभिवादन करून पुढच्या गावी जातो. भारत माता की जय. जय सेवा, जय सेवा, जय भीम, जय श्रीराम. धन्यवाद.